ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ही जी गाडी आहे त्या गाडीला
तुम्हारा तो आमदार है ना ये? अरे वो लोगों ने जाने आने का करता है इधर से.
हो साहेब, इकडे बघा की.
नाही बा, बोल मत. बी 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 बी.
हे हे कोणाचं, तुमचं आहे काय? हे
उसकी गाड़ी नहीं ना सर.
कोणाची होती मग? महानगरपालिकेला लोक नाही का त्याला? लोकांना टाका त्यांना.
ये आपका ही गाड़ी है ना, तो हम लोग लेके जाने का रास्ता तो पूरा पैक कर दिया ना आपने यहाँ से. कम से कम चार पाँच महीना हो गया उसको. नहीं, ये गाड़ी किसका, आपका ही ना?
आपको आपको नहीं लगता गलत है वो? लगता ना? त्यांना आणि आम्हाला त्रास देऊ नका.
Thank you.
अरे तुम लोग रास्ते के क्यों वाट लगा रहे हो? गाड़ी आते खड़ा करो ना. कितना परेशान वाले हैं क्या तुम लोग? पैसा कमाने के फोटो मारता कोण?
ये इनका हमेशा का ही है.
आणि हा रस्ता आहे, ते पण गाडी पार्किंग करायची. त्या गाडीत चावीला कोणी गाडी आणली? गाडी नंबर चुकीचा आहे तो.
करके लेके जाएंगे। म्युनिसिपालिटी का बड़ा गाड़ी टोइंग टोइंग मांगा है।
ये अभी छोटी केस है, अगली बार कोर्ट की केस करेंगे.
छोटी केस है, तो आपको समझ दिया हम लोग साइन कर दिया।
नहीं नहीं सर, हम लगाते ही नहीं ना.
आपका निकाल के नाम और आपका साइन कर, आपको खाली
ड्राइवर तुम्हारा नाम ले रहा है.
रात को ग्यारह के बाद आने का, सुबह छह बजे पहले निकल जाने का, उसके पहले गाड़ी लाने का नहीं. आपको भी बोलता है क्या भरने का मटेरियल रास्ते पर आपको छह बजे के पहले भरने का. आपका नाम बताइए, मैं आपके ऊपर कार्रवाई करेंगे. तो आपको भरने का तो बोले स्टेशन का दुकान का आपका नहीं, दुकान आपका ही ना, कौन ट्रांसपोर्ट वाला है? लिबर्टी वाले का है क्या? वो सामने उसको गाड़ी लाने का नहीं, एक सौ बाईस वाले तो
उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन ते पवई रस्त्यावर अवैधरित्या पार्किंग केलेल्या ट्रान्सपोर्ट गाड्यांवर वाहतूक पोलिसांनी आज कारवाई केली आहे. शंभरपेक्षा अधिक वाहनांवर वाहतूक नियमांचे गुन्हे दाखल करत नोटिसा बजावल्या गेल्यात. पवई ते काजळ पेट्रोल पंप आणि हाडकमाता चौक रस्ता नेहमीच वर्दळीचा असतो, परंतु या ठिकाणी ट्रान्सपोर्ट दुकानदारांकडून भर रस्त्यात ट्रक, कार आणि डंपर गाड्या पार्किंग करून वाहतुकीला अडथळा निर्माण करत असतात. तसेच पायी जाणाऱ्या विद्यार्थी आणि नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. याविषयी उल्हासनगर वाहतूक पोलिसांनी वेळोवेळी दंडात्मक कारवाई करूनही परिस्थितीत सुधार होत नसल्यानं अखेर आज वाहतूक पोलिसांनी शंभरपेक्षा अधिक वाहनांवर गुन्हे दाखल करून नोटिसा बजावल्यात.
पार्किंगवर काय सांगा?
हा जो रोड आहे अडकाई माता चौक ते आपला पवई चौक आणि तिकडं काजोल पेट्रोल पंपाचा रोड आहे, या ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत आणि हे ट्रान्सपोर्टवाले असतील किंवा इतर जे लोक आहेत मोठ्या प्रमाणावर वाहनं इथं रात्रंदिवस पार्क करून ठेवतात. खूप साऱ्या तक्रारी आहेत, आम्ही वेळोवेळी त्यांना सूचना पण दिलेल्या आहेत, केसेस पण करतोय, परंतु त्याचा काही परिणाम होत नाही. म्हणून आम्ही आज आमचं जवळजवळ पंधरा लोकांचं पथक या ठिकाणी आणलेलं आहे आणि आम्ही जवळपास सव्वाशे ते दीडशे केसेस केलेले आहेत आणि संबंधित जे ट्रान्सपोर्टवाले आहेत त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत की ह्याच्या पुढं इथं कोणत्याही पद्धतीनं तुम्ही वा वाहन पार्क करू नका. रात्री जे आहे अकराच्या नंतर पार्क करा आणि सकाळी सहाच्या अगोदर काढून घ्या, म्हणजे जेणेकरून जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना तो त्रास होतोय तो होणार नाही. आणि त्या ट्रकांच्यामुळे इथं रोजचं ट्रॅफिक जाम होतंय.
तुम्ही बघत असणार की इथं रोज लोकांना अडचणी येत आहे, शाळेच्या पोरांना अडचणी येत आहे बसेस जायला. तर मी आपल्या माध्यमात माध्यमातून सर्वांना आवाहन करेल ट्रान्सपोर्टवाल्यांना की त्यांनी या ठिकाणी जे आहे रस्त्याच्या वाहतुकीवर कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही अशा पद्धतीनं आपण गाड्या पार्क कराव्यात आणि दिवसा तर पार्क करू नयेतच, परंतु रात्रीच पार्क कराव्या आणि लोकांच्या रोषाला हे करू नये, कोणी सामोरं जाऊ नये.
एकूण किती गाड्यांवर फाईन मारण्यात आलेली आणि किती गाड्या होत्या?
जवळपास सव्वाशेच्या आसपास गाड्यांवर कारवाई केलेली आहे पण आणि अजून पुढं कारवाई करत करत जातोय आम्ही आणि ही कारवाई सतत चालू राहणार आहे.
तर कारवाई करण्याचं तुम्हाला ते जामर लावतो, जामर जामर लावचा एक प्रकार असतो, त्यासाठी तुम्ही महानगरपालिकेला पत्र दिलं आहे, त्या संदर्भात काय माहिती आली का?
बरोबर आहे, जामरसाठी पत्र दिलेलं आहे. आम्ही स्वतः आता आयुक्त साहेबांना भेटणार आहोत आणि जर जामर लवकरात लवकर जर भेटले आम्हाला तर ही कारवाई आम्हाला अधिक प्रभावीपणे करता येईल आणि जामर लावल्याचा इम्पॅक्ट जो आहे किंवा त्याचा जो प्रभाव आहे तो जास्त पडतो, म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना भेटून जवळजवळ शंभर एक जामर जर भेटले तर कारवाई चांगल्या पद्धतीने करता येईल आणि त्याचा वचक पण चांगला बसेल. त्या ठिकाणी गटारीचं काम झालेलं आहे आणि रस्त्याचं काँक्रीटचं काम करत ते काम ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे ते होत नाही, अतिशय हळू पद्धतीनं चालू आहे. तर मी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला भेटून त्यांना सांगणार आहे की त्याच्यासाठी थोडा स्पीड वाढवा, जेणेकरून लोकांना जो त्रास होतोय रोजचा तो कमी कालावधीत जर काम झालं तर लोकांना वापरायला रस्ता लवकर मिळेल. तोच जर तो दिरंगाईने चाललं काम हळूहळू तर त्याला जास्त वेळ जाईल आणि लोकांचा त्रास चालू राहील तो. म्हणून मी आपण सुद्धा त्यांना आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाहन करावं.
त्यामुळे येथील रस्त्याने तूर्तास तरी श्वास मोकळा घेतला असून किती दिवस ट्रक चालक नियमांचं पालन करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.